नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, एक अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक आलेलं आहे. त्याच्यामध्ये लोकसभा निवडणूक मानधन भत्ता काय मिळणार यासंबंधी सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, काय शासन निर्णय याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे, लोकसभा विधानसभेच्या सार्वत्रिक पोटनिवडणुकीच्या वेळी मतदान मतमोजणी कामासाठी नियुक्त केलेल्या अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांना द्यायच्या निवडणूक भत्त्याबाबत. भारत निवडणूक आयोगाच्या अखत्यारीत लोकसभा विधानसभा सार्वत्रिक पोटनिवडणुकांच्या कामासाठी नियुक्त करण्यात येणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांना द्यावयाच्या निवडणूक भत्त्याचे दर शासनाच्या दिनांक 18 मार्च 2014च्या संदर्भातील शासन निर्णयान्वये निश्चित केले आहे. भारत निवडणूक आयोगाने त्याचे पत्र हे दिनांक 17/11/2023 अन्वये निवडणूक कर्तव्यार्थ नियुक्त करायच्या कर्मचाऱ्यांना द्यावयाच्या निवडणूक भत्त्याच्या दरामध्ये काही बाबीमध्ये सुधारणा करण्याबाबतचे निर्देश दिले आहेत. भारत निवडणूक आयोगाच्या सदर पत्रातील सूचनांना अनुसरून राज्यातील लोकसभा विधानसभा निवडणुकीच्या कर्तव्यार्थ नियुक्त करण्यात येणाऱ्या निवडणूक कर्मचाऱ्यांना द्यावयाच्या निवडणूक भत्त्याच्या अनुषंगाने सुधारणा करण्याचे शासनाचे विचाराधीन होते. त्यानुसार पुढीलप्रमाणे निर्णय घेण्यात येत आहे. लोकसभा विधानसभा सार्वत्रिक पोटनिवडणुकीच्या वेळी मतदान मतमोजणीच्या कामासाठी नियुक्त केलेल्या अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांना देण्यात द्यावयाच्या निवडणूक भत्त्याबाबत दिनांक 18 मार्च 2014 रोजीच्या संदर्भातील शासन निर्णयान्वये अधिक्रमित करून भारत निवडणूक आयोगाचे पत्र क्रमांक अन्वये देण्यात आलेल्या सूचनांना अनुसरून महाराष्ट्र राज्यातील लोकसभा विधानसभा सार्वत्रिक पोटनिवडणुकाच्या मतदान मतमोजणी कर्तव्यार्थ नियुक्त करण्यात येणाऱ्या अधिकारी कर्मचारी यांना पुढीलप्रमाणे निवडणूक भत्ता मंजूर करण्यात निर्णय घेण्यात येत आहे. तर बघा आता काय निवडणूक भत्ता, क्षेत्रीय दंडाधिकारी, क्षेत्रीय अधिकारी या व्यतिरिक्त तैनात असल्यास त्यांना आहे 1500 रुपये एकत्रित एकदा. नंतर मतदान केंद्राध्यक्ष, मतमोजणी पर्यवेक्षक यांना 350 प्रत्येक दिवसाकरता किंवा दिवसाच्या भागाकरता, म्हणजे 2 दिवसाचं 700 रुपये. नंतर मतदान अधिकारी, मतमोजणी सहाय्यक यांना 250, हे 2 दिवसाकरता 250 500 रुपये. चतुर्थ श्रेणी कर्मचारी 200 रुपये प्रत्येक दिवसाकरता, 2 दिवसाचे 400 रुपये. फिरते व्हिडिओ पथक, फिरते निरीक्षण पथक, लेखा पथक, नियंत्रण कक्ष, कॉल सेंटरमध्ये कर्मचारी, प्रसार माध्यमांना प्रमाणपत्र देणारी व देखरेख करणारी यंत्रणा, फिरते पथक, फिरते देखरेख पथक यांना बघा फिरते व्हिडिओ पथक आणि व्हिडिओ निरीक्षण पथक यांना वर्ग 1 वर्ग 2 1200 रुपये एकत्रित एकदा आणि वर्ग 3ला 1000 रुपये एकत्रित एकदा आणि स्थिर देखरेख पथक यांना वर्ग 4 200 रुपये प्रत्येक दिवसाकरता, 2 दिवसे 400 रुपये. आयकर निरीक्षक यांना 1200 रुपये एकत्रित एकदा आणि सूक्ष्म निरीक्षक यांना 1000 एकत्रित एकदा. मतदान केंद्र, मतमोजणी केंद्र, निवडणूक कर्तव्य नियुक्त अधिकारी कर्मचारी यांच्यासह पोलीस अधिकारी कर्मचारी, मोबाईल पथके, होमगार्ड, वनरक्षक दल, ग्रामरक्षक दल, NCC candidates, माजी सैनिक, स्वयंसेवक यांच्याकरता भोजनाचे पाकिटं किंवा सौम्य आहार.
यांना भोजनाचे पाकिट आहे किंवा प्रत्येक दिवसाकरता 150 रुपये. अशासारखी गोष्ट आहे. परत 2 दिवसाचे 300 रुपये मानधन आता मिळणार आहे निवडणूक केंद्रावर निवडणूक कर्तव्य नियुक्त अधिकारी यांना. त्यानंतर लाभार्थी श्रेणी निवडणूक कर्तव्य नियुक्त अधिकारी कर्मचारी यांना 100 रुपये प्रवास भत्ता, दैनिक भत्ता आणि TA DAचे 100% रक्कमवर एकत्र निवडणूक कर्तव्य पूर्ण केले 24 तासाच्या आत किंवा आगाऊ. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक आहे. त्याच्यामध्ये मतदान केंद्रावर निवडणूक कर्तव्य नियुक्त अधिकारी म्हणजे मतदान अधिकारी जे आहेत त्यांना आता एक भोजनाचं पाकिट आणि 150 रुपये, 300 रुपये मानधन मिळणार आहे. तर बघा, व्हिडिओ समजला असेल आवडला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.